महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे तसेच मनसे नेते अमितजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री विक्रमजी देशमाने सर यांना भेटून काही मागण्या केल्या. त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तीन पदाधिकाऱ्यांवर ओझर पोलीस स्टेशन अंतर्गत खंडणीचा चुकीचा खोटा गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यात वापरलेली ऑडिओ क्लिपमध्ये छेडछाड असून सदर ऑडिओ क्लिपची फॉरेन्सिक लॅबमध्ये चौकशी करण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली. सदर खोट्या ऑडिओ क्लिपच्या पुराव्यावर दाखल केलेला गुन्हा असंवैधानिक असून तो मागे घेण्यात यावा. त्याचबरोबर ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुणजी धनवडे व डॉक्टर यांचे हितसंबंध असल्याने सदर एफ आय आरचा तपास काढून घेण्यात यावा व पी आयची चौकशी व्हावी अशी मागणी मनसेच्या शिष्टमंडळाने केली. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस व लोकसभा संघटक ॲडव्होकेट किशोरजी शिंदे साहेब, प्रदेश सरचिटणीस माजी महापौर अशोकजी मुर्तडक, जिल्हाध्यक्ष रतनकुमार इचम, अंकुश पवार, दिलीप दातीर, सलीम मामा शेख, योगेश शेवरे, संदीप भवर, सुजाताताई डेरे, पद्मिनीताई वारे, मनोजजी घोडके यांच्यासह प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक जिल्हा यांच्या शिष्टमंडळाने नाशिक पोलीस अधीक्षक साहेब यांची भेट घेतली. यावेळी संपूर्ण जिल्ह्यातून आलेले महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना ॲडव्होकेट किशोरजी शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
गेल्या काही दिवसापासून मनसे पदाधिकाऱ्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला, प्रकरण चर्चेत होता. आज तुम्ही एस पी साहेबांना भेटले, काय चर्चा झाली, काय सांगा?
श्री सेवा हॉस्पिटल बाजार बाजारपेठ ओझर या हॉस्पिटलच्या संदर्भातचा विषय होता. या हॉस्पिटलमध्ये सौ स्वाती युवराज बंदरे ह्या ॲडमिट होत्या आणि ह्या ॲडमिट असताना त्यांना त्यांच्याकडनं साधारणतः ऐंशी हजार रुपये बिल घेण्यात आलं. त्यांना पहिल्यांदा त्यांना सांगितलं की मेंदूचं तुमचं ऑपरेशन आहे, साडेचार लाख रुपये तुम्हाला खर्च येईल. तशा प्रकारचं साडेचार लाखाचं त्यांनी कोटेशन दिलं. त्या कोटेशनवरती आमदार साहेबांनी मुख्यमंत्री सहायता निधीच्या संदर्भाचं एक लाखाचं पत्र मुख्यमंत्र्यांच्या इकडनं मागितलं. त्या दृष्टिकोनातनं एक लाख रुपये ह्या हॉस्पिटलला मिळाले. साधारणतः पाच फेब्रुवारीला हे पैसे हॉस्पिटलमध्ये आले आणि सहा फेब्रुवारीला त्या जे काही पेशंट आहेत त्यांना डिस्चार्ज दिला आणि डिस्चार्ज देताना त्यांना सांगितलं की बाबा तुमचे काय मुख्यमंत्री सहायता निधीचे पैसे काय आलेले नाही आहे, जेव्हा येतील तेव्हा तुम्ही तुम्हाला आम्ही पैसे परत करू. म्हणजे पाणी पासष्ट हजार रुपये त्यांच्याकडनं घेतले, साधारणतः ऐंशी हजार रुपये टोटल बिल त्यांच्याकडनं घेतलं. तर आमचं मत एवढंच होतं की ह्या ठिकाणी आम्ही जे काही पत्र दिलं की जर साडेचार लाख रुपयाचं कोटेशन दिल्यानंतर फक्त ऐंशी हजार रुपये बिल येतं आहे आणि एक लाख रुपयाचं मुख्यमंत्री सहायताच्या संदर्भाचं पत्र त्या ठिकाणी दिल्यानंतर जे काही पेशंट आहे त्या पेशंटला ते पैसे काही मिळाले नाही आहेत. ज्या वेळेला पेशंटनी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की बाबा असा असा विषय झाला, तेव्हा कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री सहायता कक्ष या ठिकाणी पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी समक्ष भेटले. त्या समक्ष भेटल्यानंतर असं समजलं की बाबा पैसे तर हॉस्पिटलला आलेले आहेत, पैसे हॉस्पिटल आल्यानंतर पैसे हॉस्पिटलने काही खर्च केले नाही. आणि हॉस्पिटलला जेव्हा जाऊन भेटले आणि हॉस्पिटलने सांगितलं की बाबा नाही पैसे आमच्याकडे आलेत पण आम्ही पाहिलं नाही, त्यामुळे आमच्याकडे राहिले. आणि नंतर प पेशंटला बोलवलं आणि पेशंटला सांगितलं की ह्या एक लाख रुपयेमधले तुम्हाला चाळीस हजार रुपये आम्हाला पैसे द्यावे लागतील, त्यातले पंचवीस हजार रुपये टी डी एस असतील, दहा हजार रुपये कट असेल, एजंटची फी असेल, असे वेगवेगळे पैसे त्यांनी सांगितले. त्यानंतर पेशंट म्हणले बाबा असे आम्ही घेणार नाही, कारण एक लाख रुपये जर आम्हाला आले असेल तर एक लाख रुपयेच आम्हाला तुम्ही त्या पद्धतीने दिले पाहिजे आणि ऐंशी हजार रुपये वळते करून परत वीस हजार रुपये मुख्यमंत्री फंडाला गेले असते. आणि जेव्हा मुख्यमंत्री फंडाकडे चौकशी केली की बा असे असे पैसे आहेत का, त्यांनी सांगितलं की एक लाख रुपयेमधले कुठलाही कट नसतो, टी डी एस नसतो, काय नसतो. तीन महिन्यानंतर ते पैसे परत वळते झाले मुख्यमंत्री फंडातनं. त्याच्यानंतर आम्ही विविध ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी, योगेश पाटील असेल, प्रफुल्ल असेल, यांनी पत्रव्यवहार केले. पत्रव्यवहार केल्यानंतर असं जाणवलं की ह्या हॉस्पिटल खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्ट आहेत, कारण मुख्यमंत्री फंडाच्या माध्यमातून खूप पैसे या ठिकाणी आले असतील आणि त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झाला असेल असं या ठिकाणी आम्हाला नमूद करावंसं वाटतं. त्याच्यानंतर आम्ही कमिशनर पी आयकडे पत्र दिल्यानंतर पी आयनं सांगितलं की बाबा तुम्ही आम्ही चौकशी करायला सांगितलं, तुम्ही काही चौकशी करत नाही, आम्हाला त्या ठिकाणी आंदोलन करायचे, उपोषण करायचं, त्या संदर्भाची तुम्ही परवानगी द्या. आमचे योगेश पाटील आणि दुसरे त्यांना साधारणतः पाच ते सहा तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी ते डॉक्टर आणि सगळे मंडळी आले होते, त्यांच्यासमोर शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्यानंतर म्हटले तुझ्यावरती गुन्हा दाखल करतो आम्ही, अमुक करतो तमुक करतो. योगेश पाटील यांनी सांगितलं बा तुम्हाला जे करायचं करा, पण मला उपोषणाची परवानगी द्या. त्यांनी उपोषणाची परवानगी दिली नाही आणि योगेश पाटील यांच्यावरती खंडणीचा गुन्हा चुकीचा दाखल केलेला आहे. आणि गुन्हा दाखल केला एकवीस तारखेला आणि वीस तारखेला मुख्यमंत्री सहायता निधीतनं पत्र आलं की हॉस्पिटलला की बाबा तुमच्या इकडं असे असे पेशंट होते, यांची तक्रार आली आणि ह्या पेशंटला तक्रार आल्यानंतर आम्ही जेव्हा पाहिलं की तुम्हाला फोन केला आणि तुम्हाला सांगितले पेशंट आहे का, तुम्ही म्हटले आहे आणि पैसे पण खर्च केले, तरी तुम्ही पैसे खर्च नाही केले तर तुमची चौकशी होणार आहे, या चौकशीला तुम्ही तयार राहा. ह्याचा राग घेऊन त्या हॉस्पिटलच्या सगळ्या डॉक्टरांनी पी आय साहेबांना हाताशी धरून आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल केला. त्याच्या संदर्भात आम्ही अधीक्षकांना भेटलो की बाबा ही केस तुमच्याकडे घ्या आणि ह्याची चौकशी करा. ज्या चौकशीमध्ये आमच्या लोकांची जे चौकशी असेल आम्ही शंभर टक्के तुम्हाला सहकार्य करू, पण हॉस्पिटलची पण चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
एक कथित ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झाली होती पैसे मागतानाची, त्याबद्दल काय सांगणार?
ती कथित ऑडिओ क्लिप नाही, त्या डॉक्टरांशी बोलण्याची गोष्ट आहे आणि त्या डॉक्टरांशी जेव्हा बोलत असताना ज्या पद्धतीने ह्यांनी सांगितले एक लाख रुपयेमधले चाळीस हजार रुपये जे काही त्यांना एजंट फी किंवा काय ह्याच्यातनं गेले, असे बरेच प्रकरण झालेत आणि त्या प्रकरणाचा जर हिशोब केला तर साधारणतः सहा लाख रुपये येतात. तेवढाच त्यांनी सहा लाख रुपयाचा हिशोब केलेला आहे. त्या आता चौकशी आणि ती सगळ्या गोष्टी कळतील कशा काय काय गोष्टी. परंतु खंडणी बहादर हे हॉस्पिटल आहे आणि हे हॉस्पिटल लोकांच्या जीवावर जे हॉस्पिटल उभं राहिलेलं आहे, ह्या लोकांच्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारं हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटल बंद पडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ह्या हॉस्पिटलच्या मागे लागणार आहे आणि शंभर टक्के हॉस्पिटल आम्ही मनसेतर्फे बंद करणार आहे.